इयत्ता पाचवी विषय मराठी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 द्वितीय सत्र 2023 व 24 एकूण 50 गुणाची ही प्रश्नपत्रिका आहे. ती आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वार्षिक पेपर तर तोंडी चाचणी होणार आहे, ती आपण पाहूया. प्रश्न पहिला असणार आहे, खालील कविता वाच आणि त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. म्हणजेच आपल्याला ही कविता दिलेली आहे, ती अगोदर कविता आपल्याला वाचून घ्यायची आहेत आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहून लिहायची आहेत. पहिला प्रश्न पाहूया, त्याच्यातला अ, वासरू कोठे हिंडत राहिले? एक गुणासाठी हा प्रश्न असणार आहे. हा प्रश्न आहे, हिंडून हिंडून थकल्यावर वासराला कोणाची आठवण झाली आणि का? 2 गुणाचा प्रश्न आहे. आपण जेव्हा ही कविता वाचणार तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर आपण ई प्रश्न पाहूया, रान पायाखाली घालणे या वाक्यप्रकाराचा वाक्यात उपयोग करा. त्यानंतर ई प्रश्न पाहूया, खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय ओळखा. एक गुणाचा प्रश्न आहे, ते आपल्याला याच्यातला चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आपण पाहूया, खालील चित्राचे निरीक्षण करा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. स्वच्छता अभियान, आपल्याला चित्र दिसते, त्या चित्रामधून आपल्याला खाली प्रश्न देण्यात आलेले आहे 4 प्रश्न. ते 4 प्रश्नाचं उत्तर आपल्याला चित्राच्या माध्यमातून भेटणार आहे. पहिला प्रश्न आहे, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवतात? एक गुणाचा प्रश्न आहे. दुसरा, शाळेत तुम्ही कशा कशाची स्वच्छता करतात? हा सुद्धा एक गुणाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे, स्वच्छता विषयक 2 घोषवाक्य सांगा. आणि चौथा प्रश्न आहे, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही, तुम्ही त्याला स्वच्छते महत्त्व कसे पटवून द्याल? अशा प्रकारे हे प्रश्न होते. आणि पाचवा सुद्धा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न पाहूया, ओला कचरा व सुका कचरा यांचे 2-2 उदाहरणे सांगा. लेखी परीक्षा पण पाहूया की प्रश्न क्रमांक 3, खाली उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपला उतारा देण्यात आलेला आहे, तो उतारा आपल्याला अगदी मन लावून वाचायचा आहे आणि खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला त्या उतार्यातून भेटणार आहे. त्यासाठी आपण प्रश्न पाहून घेऊया. वस्तू संग्रहालयात काय पाहून मन थक्क होते? एक गुणाचा प्रश्न. राजा केळकर वस्तू संग्रहालय कोणत्या शहरात आहे? ग प्रश्न आहे, राजा केळकर वस्तू संग्रहालयात कोणी उभारले आहे?
ग प्रश्न पाहूया. वस्तू संग्रहालयातील कोणत्या गोष्टी पाहून भारतीय शिल्पकलेची ओळख होते? त्यानंतर आपण च प्रश्न पाहूया. खालील वस्तूसाठी योग्य विशेषण लिहा. तर इथे आपल्याला दिलेला आहेत घंटा आणि अडकित्ते. प्रश्न चौथा, प्रश्नातील दिलेल्या सूचनेप्रमाणे उत्तरे लिहा. पहिला पाहूया. तोंड या अवयवावर आधारित 2 वाक्यप्रचार लिहा. ब पाहूया. खालील चौकटीत विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, त्या जोडीसाठी एक वाक्य लिहा. उदाहरण दिलेले आहे जवळ आणि दूर. तर आपल्याला देण्यात आलेलं आहे वाक्य, शाळा माझ्या घरापासून जवळ आहे आणि दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. तर हे जे शब्द आहे उदाहरणाचे, ते शब्द आपल्याला वाक्यात प्रयोग करायचा आहे, त्या वाक्यामध्ये आला पाहिजे. तर स्वस्त आणि महाग हे आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे, म्हणजे वाक्यामध्ये ते आले पाहिजे. क प्रश्न पाहूया. आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. तर मोर ऐवजी मुले हा शब्द घ्या. तर मोर हा या शब्दाऐवजी आपल्याला फक्त मुले हा शब्द लावायचा आहे आणि वाक्य तसंच लिहायचं आहे. म्हणजेच वाक्य कसं होईल ते पहा. आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. अशा प्रकारे ड प्रश्न पाहूया. शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषाचा आनंद गगनात मावेना. या वाक्यातील समानार्थी शब्द शोधून व लिहा. प्रश्न पाचवा, खालील संवाद वाचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपल्याला संवाद दिलेला आहे केशव आणि बाबाचा, तो संवाद आपल्याला वाचायचा आहे आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एकूण आपल्याला 4 प्रश्न देण्यात आलेले आहे. पहिला आहे, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते, ते आपल्याला त्या संवादातून उत्तर भेटणार आहे. दुसरा प्रश्न पाहूया, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण होते, वाढते. तिसरा प्रश्न पाहूया, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय केले पाहिजे असे तुला वाटते. त्यानंतर आपण ग प्रश्न पाहूया की खालील वाक्य वाचा, योग्य वाटत असेल तर अशी खूण करायची आहेत आणि अयोग्य वाटत असेल तर अशी खूण करायची आहेत. म्हणून आपण चुकी बरोबर आपण समजू शकतो. दोन वाक्य आहे, पहिलं आणि दुसरं. जर हे वाक्य चुकीचे असेल तर आपल्याला चूक करायचं आहे आणि बरोबर असेल तर आपल्याला बरोबर करायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया सहावा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, कंसातील सूचनेप्रमाणे योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. अ आहे, लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्याभोवती फेर धरून नाचतात. भविष्यकाळी वाक्य तयार करून लिहा. भविष्यकाळी, भविष्यात म्हणजे कसं वाक्य तयार होईल ते आपल्याला लिहायचं आहे. ब प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखून तो शब्द गटात का बसत नाही ते लिहा.
गटात न बसणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे आणि तो का बसत नाही ते सुद्धा लिहायचं आहे. 2 गुणाचा प्रश्न आहे महत्त्वाचा. त्यानंतर क प्रश्न पाहूया. खालील दिलेला परिच्छेद वाचा आणि योग्य विरामचिन्ह घालून परिच्छेद पुन्हा लिहा. तर आपल्याला परिच्छेद दिलेला आहे, ह्या परिच्छेदामध्ये एकही चिन्ह मिळत नाही, तर ते चिन्ह आपल्याला घालून विरामचिन्ह घालून आपल्याला तो लिहायचा आहे आणि पूर्ण करायचा आहे. 3 गुणाचा प्रश्न असणार आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 7 अ, कंसातील क्रियापदे वापरून आणि पुढील वाक्य पूर्ण करा. हा आपल्याला क्रियापद दिलेले आहे, ते क्रियापद आपल्याला वाक्यात घेऊन आपल्याला पूर्ण करायचं आहे वाक्य की तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात झाले, सोडले, करतात गेले, अशा प्रकारे ते योग्य आपल्याला क्रियापद आहे ते क्रियापद वापरायचं आहे. त्यानंतर आपण ब प्रश्न पाहूया. खालील प्रसंगास अनुरूप म्हण लिहा. की आपल्याला प्रश्न दिलेला आहे त्या प्रसंगातून अनुरूप म्हण तयार करायचे आहेत. की राजूजवळ 5 पेन आहेत पण परीक्षेच्या वेळी एकही पेन नीट चालत नाही, तर ती म्हण आपल्याला लिहायची आहे. क प्रश्न पाहूया. खालील वाक्य वाचा आणि त्यावर आधारित एक प्रश्न तयार करा. तर हे वाक्य देण्यात आलेले आहेत आपल्याला, त्या वाक्यातून आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे एक. त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 8 पाहूया. अ, खालील व्यक्तीकडून निसर्गातील विविध गोष्टी काय काय शिकाल ते लिहा. आई आणि नदी. ब प्रश्न पाहूया. खालील शब्दामध्ये लपलेले शब्द शोधा व लिहा. अहमदनगर, अहमदनगर अशा प्रकारे शब्द ते त्याच्यात लपलेले आहे ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. खालील शब्दांचे समान अर्थाचे शब्द लिहा. वारा आणि प्रजा आपल्याला समान अर्थ व्हायला पाहिजे असे शब्द लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक 9, पुस्तक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करा आणि 8 ते 10 वाक्य लिहा. तर 10वा प्रश्न आपल्याला देण्यात आलेला आहे तो म्हणजेच पुढील मुद्द्यावर गोष्ट तयार करा, गोष्टीला शीर्षक द्या आणि तात्पर्य लिहा. एक राजा त्या प्रजा आळशी होती, ही जी गोष्ट आपल्याला पूर्ण करायची आहे आणि त्याचं शीर्षक आणि तात्पर्य आपल्याला लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीची विषय मराठीची जी संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र 2 वार्षिक परीक्षा होती ते आपण पाहिलेले आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थ्यांनी लाईक करा, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे आणि आपण पुढे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.